श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या शुक्रवार आहे आणि उद्याच्या चैत्र महिन्यातल्या शुक्रवारपासून तुम्ही अशी एक सेवा करू शकता जी तुम्हाला 1000 काय 1,00,000% फायदा करून देईल याची खात्री मी तुम्हाला देते. आणि ही जी पूजा आहे किंवा ही जी सेवा आहे ती पारंपरिक आहे आणि खूप वर्ष आपल्या अगदी आईने आजीने सुद्धा केलेली आहे. ती आहे माता लक्ष्मीची सेवा, जी तुम्ही सगळ्यांनीच ओळखलेली असेल. आजच आहे शुक्रवार, उद्या नाही. काल गुरुवार होता, आज शुक्रवार आहे. आजपासून तुम्ही करू शकता किंवा पुढच्या शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ती सेवा आहे म्हणजे माता वैभव लक्ष्मीची सेवा. आता लक्ष्मी कुंचम आल्यापासून, म्हणजे मी सुद्धा ठेवलेलं आहे, ते आल्यापासून लोकांचा कल थोडासा वैभव लक्ष्मीकडे खूप कमी होत चालला आहे. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे, लक्ष्मी कुंचमची सेवा अवश्य करा, त्यानेही लाभ आहेत, मात्र ते शास्त्रोक्त पद्धतीने आणि त्याच्या मागची खूप मोठी कथा आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मी कुंचमची खरी कथा काय आहे आणि त्याची खरी पूजा मांडण्याची पद्धती काय आहे, ती मी तुम्हाला लवकरच, मी आता थोडीशी बरी झाले की सांगणार आहे. पण त्याच्या आधी मला तुम्हाला सांगायचं आहे की ती जी सेवा आहे ती आंध्रातून महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे आंध्राच्या ह्याच्यातले जर तुम्ही आंध्रा लक्ष्मी कुंचम अशी जर तुम्ही हे केलं, सर्च केलं तर अनेक व्हिडिओ तुमच्या समोर येतील आणि त्याची खरी पद्धत तुम्हाला बघायला मिळेल. फक्त भाषा समजणार नाही, त्यासाठी मला तुम्हाला त्याची कहाणी, त्याच्या मागची काय कहाणी आहे आणि नेमकी काय ती पूजा आहे हे तुम्हाला सांगायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा अचूक फायदा होईल. आता आपण आज बोलणार आहोत ते वैभव लक्ष्मी व्रताबद्दल. सगळ्यात लक्ष्मी प्राप्तीतलं कोणतं मोठं खास जे व्रत असेल ते आहे वैभव लक्ष्मी व्रत. म्हणजे अगदी लक्ष्मी कुंचमपेक्षा सुद्धा 1,00,000 पटीने तुम्हाला त्याचा फायदा होणारच याची मी तुम्हाला खात्री देऊ शकते. मी स्वतः ते व्रत अनेक वेळा केलेलं आहे. सध्या या वर्षात 2 वर्षात माझ्याकडून नाही झालेलं, पण अनेक म्हणजे अनेक वेळा केलं आहे. आणि जितक्या वेळा मी ते 21 शुक्रवार व्रत केलं आहे तितक्या वेळा मला त्याचा भरपूर जास्त लाभही झालेला आहे आणि माझ्या इच्छा सुद्धा म्हणजे संपूर्ण झालेल्या आहेत. वैभव लक्ष्मी व्रत हे का सफल जाते तुम्हाला सांगते, कारण त्यामध्ये खरं तर अष्टलक्ष्मीची सेवा, श्रीयंत्राची सेवा ही आपल्याकडून घडत असते आणि त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी तिन्हीसांच्या वेळेस जी कोणती स्त्री वैभव लक्ष्मीचं व्रत करेल तिला सुख, संपदा, आरोग्य, त्याचप्रमाणे सौभाग्य हे सगळं काही माता लक्ष्मी भरभरून देते, संतान सुख सुद्धा देते. म्हणजे त्यातल्या अष्टलक्ष्मींची ती एक हेच आहे की तुम्हाला ही लक्ष्मी हे देऊन जाईल आणि या 8 लक्ष्मींकडून जे आपल्याला मिळते याच्यापेक्षा आपल्याला आयुष्यात अजून काहीच नको असते. वैभव लक्ष्मीचे व्रत करताना आता आज शुक्रवार आहे, आज शक्य असेल तर आज करा, कारण शक्यतो सगळ्यांच्या घरामध्ये वैभव लक्ष्मीचे ग्रंथ हा असतोच आणि त्यासाठी तुम्हाला काही विकत बाजारात आणण्याची गरज नाहीये. लागेल ते फक्त लाल फूल आणि एक नारळ, बास एवढ्यातच ही सेवा होते, ना खर्च ना काही, आणि लाभ भरपूर, मनशांती भरपूर आणि आपल्या हातून लक्ष्मी मातेची सेवा घडते. शुक्रवारी सायंकाळी शक्यतो शक्य असेल तर आंघोळ करून किंवा स्वच्छ तोंड हातपाय धुवून साडी नेसून किंवा लाल ड्रेस घालून तुम्हाला पूजेसाठी बसायचे आहे. पूजेला बसताना स्वतःसाठी एक आसन आणि समोर माता लक्ष्मीसाठी एक चौरंग किंवा पाट तुम्हाला मांडायचा आहे. पूजा सुद्धा मी मांडून दाखवणार आहे पुढच्या शुक्रवारी, पण या शुक्रवारी तुम्हाला माहिती देते की पुढच्या शुक्रवारी तयार राहा, सगळ्यांना हे व्रत करायचे आहे, कारण चैत्र महिना हा अत्यंत सुंदर महिना आहे वैभव लक्ष्मीचे व्रत सुरू करण्यासाठी. आता या पाटावर तुम्हाला लालच वस्त्र घालायचे आहे. लाल वस्त्राला महत्व आहे. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये, आराधनेमध्ये लाल वस्त्राला खूप महत्व आहे. पुरुष लोकांनी हे व्रत केले तर त्याचे फळ अत्यंत शीघ्र मिळते असं देखील या वैभव लक्ष्मीच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. उपवास केलाच पाहिजे असं बिलकुलही नाही. उपवासाची कोणतीही अट या व्रतामध्ये नाही. उपवास ज्यांना झेपत नाही त्यांनी करू नये, ज्यांना उपवास झेपतो त्यांनी उपवासाचे पदार्थ खाऊन अवश्य उपवास करावा. शुक्रवारी घरामध्ये मांसाहार करू नये आणि शुक्रवारी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. फक्त आणि फक्त हे दोनच नियम तुम्हाला पाळायचे आहेत. आसन घालून बसल्यानंतर सर्वप्रथम रांगोळी काढून घ्यायची आहे, आसनाखालची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, गोमूत्र शिंपडून घ्यायचे आहे आणि रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला दोन्ही बाजूला दोन समया, नसेल तर एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा, सगळ्यात आधी दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तांदळाची रास मांडायची आहे. तांदळाच्या राशीवर स्वच्छ लखलखीत केलेला आपला तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, फूल आणि असतील तर दुर्वा या तुम्हाला घालायचा आहे. काही एखादी गोष्ट नसेल अजिबात वाईट वाटून घेऊ नका, नाही घातली तरीही तुम्हाला चालू शकते. त्याच्यानंतर ह्याच्यावर एक स्टीलची, घरात असेल तर चांदीची वाटी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या वाटीमध्ये एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. बरेच लोक असे आहेत ज्यांच्याकडे खरंच सोन्याचा दागिना नाहीये, एक काळ असा होता की मी नाकातली चमकी सुद्धा स्वच्छ घासून पुसून त्यामध्ये ठेवत असे. त्यानंतर मला माझी आई आणि ताई म्हणाली होती की चमकी नको ठेवूस, कारण ती शेवटी नाकातली आहे. मग मी त्यानंतर 1 रुपया ठेवायला सुरुवात केली होती. 1 रुपया ठेवला तरी चालते. म्हणजे बघा, आहे की नाही ही सेवा, काहीही न खर्च करता मनाला शांती देणारी आणि आपल्याला भरभरून देणारी. 1 रुपयाचं नाणं त्यामध्ये ठेवायचं आहे तुम्हाला. तुमच्याकडे असेल तर शेजारी लक्ष्मीची मूर्ती आणि श्रीयंत्र हे असावेच देवघरामध्ये. लक्ष्मीची मूर्ती आणि श्रीयंत्र शेजारी ठेवायचे आहे. आणि लक्ष्मी मातेला तुम्हाला गजरा, गुलाबाचे फूल आणि श्रीयंत्राला कमळगट्ट्याची माळ, गुलाबाचे फूल घालून हळद कुंकू वाहून त्यांची अभिषेक करून छानपैकी पूजा करून घ्यायची आहे. ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला माता वैभव लक्ष्मीची फोटोची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग अष्टलक्ष्मींची तुम्हाला मनोभावे मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे. श्रीयंत्राला नमस्कार करून घ्यायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला दागिना जो आपण ठेवला आहे किंवा 1 रुपयाचे नाणे त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. दिवा लावून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. वैभवलक्ष्मीच्या व्रतातली कहाणी वाचायची आहे. लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर हे आपलं व्रत जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. अत्यंत सोपं आहे. मुलींना पण तुम्ही करून घेऊ शकता. मुलींकडून मुलींना योग्य तुम्हाला जोडीदार मिळेल, मुलींसाठी तुम्हाला सुख समृद्धी मिळेल. मुलांकडून करून घेऊ शकता. मुलांना सुद्धा शिक्षणासाठी किंवा त्यांचे कोणती स्वप्न पूर्ण होणार असतील तर ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडून सुद्धा हे करू शकता. शुक्रवारी या व्रताला बसताना जरी आज बसलात, पुढच्या शुक्रवारी बसलात, सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा संकल्प म्हणजे तुमचं नाव उजव्या हातात घेऊन, गोत्र माहीत नसेल तर काश्यप, तुमच्या जन्माचे ठिकाण, हे सगळं बोलून ते पाणी तुम्हाला तामणात सोडायचे आहे. आणि त्यानंतर मी 21 गुरुवार, 11 गुरुवार, 51 गुरुवार, 108 शुक्रवार, सॉरी शुक्रवार हे व्रत करेन असे तुम्हाला त्यामध्ये सांगायचे आहे आणि त्याप्रमाणे ते व्रत पूर्ण करायचे आहे. आता उद्यापनाची बऱ्याच जणांना काळजी असते की उद्यापनाला ताई आमच्याकडे लेडीज येत नाहीत. अशा वेळेस एखाद्या मंदिरामध्ये जिथे कायम गर्दी असते तिथे एक खिरीचा डबा, यूज अँड थ्रोचे बाउल आणि वैभवलक्ष्मीची पुस्तिका आणि गजरे हे सामान घेऊन तुम्ही किमान 5 बायकांना जरी दिले तरीही तुमचे उद्यापन पूर्ण होते. असं काहीही नाहीये की घरामध्ये बोलवूनच केलं पाहिजे. घरामध्ये जर तुम्हाला मिळाल्या कुमारिका सवाष्णी दोन्हीही अत्यंत चांगले, पण नाहीच मिळत, काही कारणाने येतच नाही, परदेशात राहत आहात, अशा वेळेस तुम्ही ही गोष्ट सुद्धा करू शकता. मात्र वैभवलक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन करणे हे खूप जास्त गरजेचे असते. उद्यापनाशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही.
आता वैभव लक्ष्मीची पूजा उचलायची कधी? वैभव लक्ष्मीची पूजा शनिवारी सकाळी तुम्हाला परत एकदा हळदी कुंकू उदबत्ती दाखवून, काय वरण भात असेल तो नैवेद्य दाखवून तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. हे तांदूळ पक्ष्यांना घालून थोडेसे रोजच्या भातामध्ये तुम्हाला वापरायचे आहे. बाकी साहित्य निर्माल्यामध्ये ठेवून हाच नारळ तुम्ही जर पाणी आहे त्यात तोपर्यंत वापरू शकता, नंतर तो विसर्जन करून दुसरा नारळ तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. तर ही वैभवलक्ष्मीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. खूप सोपी आणि तेवढीच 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 प्रभावी ही सेवा तुम्ही आणि मी अवश्य करूया. अशी आपण माता लक्ष्मीजवळ प्रार्थना करूया की हे माता लक्ष्मी, हे माता वैभव लक्ष्मी, बघा वैभव लक्ष्मी यातच किती दडलेलं आहे की आपण सगळेजण दोन वेळच्या खाण्यासाठी थोडंसं वैभव मिळावं, थोडंसं सुख मिळावं, आपल्या मुलांचं शिक्षण नीट व्हावं यासाठी दिवस रात्र जीव तोड मेहनत करत असतो. आणि या मेहनतीचे फळ आपल्याला फक्त काय पाहिजे असते तर थोडंसं सुख, समाधान, आरोग्य, सौभाग्य, आयुष्य हे आपल्याला हवे असते. आणि अष्टलक्ष्मीची कृपा ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासत नाही, हे मात्र मी तुम्हाला निश्चितच सांगू शकते. स्वअनुभव आहे आणि अनेक महिलांनी याचा अनुभव नक्कीच घेतला असेल. तर हे व्रत प्रत्येकाने करावे. खरोखर ज्यांना लक्ष्मी कुंचम घेणे शक्य नाही, कारण ती सेवा टोटली वेगळी आहे आणि ही सेवा टोटली वेगळी आहे. पण वैभवलक्ष्मीची सेवा ही अत्यंत प्राचीन आणि महाराष्ट्रात प्रचलित असणारी सेवा आहे. त्यामुळे या सेवेवर तुम्ही जास्तीत जास्त प्रभावी आहे, सेवेवर या जास्तीत जास्त जोर द्यावा. ही सेवा जितकी मनोभावे करता येईल तितकी करावी. या दिवशी घरात कोणाशी अपशब्द बोलू नयेत, वाईट बोलू नये, शिवीगाळ करू नये, भांडणे करू नयेत, कुणाचे मन दुखू नये. घरी आलेल्या सवाष्णीचा व्यवस्थित आदर सत्कार करावा. घरी आलेला पाहुणा, कुणी अचानक आलेला प्राणी यांचा सुद्धा आदर सत्कार करावा. कारण माता लक्ष्मी कोणत्या रूपात घरी येते हे आपल्यालाही कळत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला या याचे तुम्हाला उद्यापन करायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ.